नमस्कार आप्पासाहेब.
हा गुरुजी, नमस्कार नमस्कार. काय चालू आहे?
काय नाही आप्पासाहेब, मजेत आहे. सुट्ट्या लागल्या आता शाळेला, मग वाटतं चला फिरून येऊ.
बरं झालं बाबा, फिरून आलास. आता गावी जायचं असेल तुला.
हा, बघतोय, विचार करतोय.
नमस्कार सर. नमस्कार आप्पासाहेब.
अरे कोण, नंदू? ये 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 बाळा.
नमस्कार नंदू दादा, कसे आहात?
मी मस्त आहे.
नंदू दादा काय म्हणतात, शेतीची कामं आटोपली का?
हो आप्पासाहेब, आटोपली आहेत आता.
मला खूप आनंद होतो, माझा विद्यार्थी जोई हा खूपच छान शेतकरी झालेला आहे.
पण काय गुरुजी, शेतकऱ्यांना कुठे परवडत आहे सध्या, भाव नाही मालाला.
ते जाऊ द्या गुरुजी, तुम्हाला आठवतं का तुम्ही ज्यावेळेस आम्हाला शिकवायचे त्यावेळेस चंदू माझा मित्र, तो आज गावात आलेला आहे. बऱ्याच दिवसापासून तो नव्हता, तो गावात आला आहे.
चंदू नाना आलेला आहे का?
हो हो, ओळखतो मी त्याला, त्याने मला खूप त्रास दिलेला होता.
तो बघा, तो येतच आहे.
नमस्कार नमस्कार सगळ्यांना नमस्कार. काय नंद्या, कसा आहेस? खेड्यातला येडा सुधारणार नाही, तू खेड्यातच राहिला. मी बघ मुंबई सुरत कुठे कुठे फिरतो.
अरे चंदू, असं का म्हणतोस त्याला? तो उत्तम शेतकरी आहे.
मी बघ चष्मा घालतो, किती माझ्या दहा हजारचा तरी चष्मा घातलाय मी.
चांगलंय बाबा, शहरात जाऊन प्रगती झाली तुझी.
अरे चंदू, तू तर काही शिकला पण नाही, आता काय करतो तू मुंबईमध्ये?
शिकला नाही मी तर घर हुशार होतो, पण मी बाहेर गाव पडलो आणि तिथे शिकलो. मी डबल ग्रॅज्युएट आहे. माझा पन्नास हजार रुपये पगार आहे आणि मला इंग्लिश पण बोलता येते, हिंदी पण बोलता येतं. फार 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 मी इंग्लिश बोलतो.
अरे वा, गावातून गेल्यानंतर तुझी प्रगती झाली, मला खूप आनंद झाला.
पण चंदू, तू काय करतो रे मुंबईमध्ये?
ते मला काही विचारू नको. मी मुंबईमध्ये पण राहतो आणि सुरतमध्ये पण राहतो. सुरत मुंबई सुरत मुंबई माझा अपडाऊन चालू असतं. माझा मोठा बिझनेस आहे हिऱ्यांचा.
तू काल रात्री सांगत होता म्हणे मी मी नोकरी करतो पन्नास हजाराची, ना आता म्हणे बिझनेस आहे म्हणे. खरं काय नेमकं?
अरे खेड्याचा येडा, जेवढं सांगितलं तेवढं ऐक ना. माझ्याकडे किती पैसे माहिती का तुला? पन्नास हजारचा पगार आहे माझा.
अरे हा, मग तेच सांगतोय, काय नोकरीला आहे तू, पन्नास हजार पगार आहे, मग बिझनेस पण आहे का तुझा?
गप ना तू, तुला काय पंचायत? चुप बस, मला बोलू दे जरा. आप्पा साहेब कसे आहेत?
बरं आहे भाऊ.
आप्पासाहेब जरा मला काम आहे, जरा मी निघतो मी.
बरं गुरुजी, भेटूया नंतर. मग काय चंदू, मोठा माणूस झाला होतो आता.
मोठा माणूस? अरे मी भलता मोठा माणूस आहे. मुंबई आणि पुणे आणि सुरत मी चालू चालू जाऊन येतो. माझ्या पन्नास हजार पगार, मी इंग्लिश पण बोलतो.
सरांशी बोल ना मग इंग्लिश.
अरे सर तर मला बघून चालले गेले. त्यांना माहिती आहे चंदू नाना खडाखड इंग्लिश बोलेल तर आपल्याला काही बोलता येणार नाही. अरे तुला सांगू, या मास्तरला काही शिकवता येत नव्हतं म्हणून मी गाव सोडलं. याला काय येतं या मास्तरला?
अरे चंदू, असं शिक्षकांविषयी बोलायचं नसतं.
नाही बाप्पा, त्यातनं काहीच येत नाही. मी इंग्लिश इतकी खाड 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 बोलतो, तो डायरेक्ट चालला गेला. तो सर डायरेक्ट चालला गेला. लहानपणी मला खूप मारलं त्याने.
अरे बाबा, तुला मारलं म्हणून तू आज मोठा झाला.
अरे गप्प रे तू, खेड्याचा येडा.
अरे भाऊ, तू पण याच गावातला आहे, तू पण खेड्यातलाच आहे. आता गेलाय तू शहरामध्ये.
तसं नाही, मी माझ्या टॅलेंटवर गेलोय. मी एक नंबरचा टॅलेंट होतो. मला मुंबईमध्ये पण बोलवतात, मला सुरतमध्ये पण बोलवतात आणि पुण्यावाल्याची कंपनी तर मला एक लाख पगार द्यायला तयार आहे, पण तरी मी जात नाही.
चंदू नाना आता किती दिवसाच्या सुट्टीवर आहेत?
मी आता आठ दिवस गावात राहणार आहे, नंतर मग मुंबईला जाणार आहे. मला तिकडनं घ्यायला माझी मर्सिडीज येणार आहे.
मसडीज काय राहतं मसडीज?
अरे खेड्याचा येडा, मसडी नाही, मर्सडी, मर्सडी. चाळीस लाखची गाडी आहे माझी.
आप्पा नुसता खोटं बोलतोय हा. हा लाल डब्याच्या गाडीमध्ये आला काल, एस टी गाडीमध्ये बसून आला आणि खोटं बोलतोय.
नंद्या काय खुसूर फुसूर खुसूर फुसूर करतोय?
काय नाही, तू तर काल एस टी मधून उतरला ना.
अरे एस टी मधून उतरलं म्हणजे तिथे अं, माझी गाडी खराब झाली, ती परत मुंबईला पाठवली, म्हणून पाच किलोमीटर फक्त एस टीवर आलो.
आप्पासाहेब नुसता डांबरट या, नुसता खोटं बोलतो. अजून याने सोडलं नाही चोटा देणं.
हॅलो हॅलो, चंदू नाना बोलतोय, चंदू नाना बोलतोय. बोला बोला. Hello hello. Yes, this is my get out, this is my get out and pharmaceutical, pharmaceutical, then pharmaceutical.
Chandu काय बोलतोय इंग्लिशमध्ये?
अरे गप ना तू जरा, कामाचा फोन चालू आहे माझा. Hello, good morning, good morning, good morning. I am coming, I am coming. Good morning, pharmaceutical.
आप्पा खरं शिकून गेला वा. आता काय इंग्लिशमध्ये बोलतोय, फाडफाड इंग्लिश बोलतोय.
आता कंपनीमधून फोन आला, म्हणे तुमच्याशिवाय आमचं काही पांदड हालत नाही, तुम्हाला यावं लागेल, तुमचा एक लाख रुपये पगार करून देतो म्हणे, तुम्ही या म्हणे, असं मला सांगितलं. मी गेलो नाही तर कंपनीच बंद पडून जाईल त्यांची.
अरे वा चंदू खूप छान हो, एक लाख पगार होऊन गेला तुमचा.
एक लाख?
एक लाख तर काही नाही हो, एक लाख तर मी एक दिवसामध्ये खर्च करून टाकतो. माझ्या मित्र येतात तर मुंबईमध्ये एक लाख एक दिवसामध्ये खर्च करून टाकतो मी. माझ्याकडे भरपूर पैसा आहे हो, पैशाची चिंता नाही आपल्याला. आता बघा, अजून फोन नाही, मला घरी जावं लागेल. संध्याकाळी भेटू आपण सगळे, मग बघा तुम्हाला सांगतो माझी कहाणी.
बरं बाबा, भेटू संध्याकाळी.
चलो, गुड बाय, टेक केअर.
आप्पा हा खूप ठोकतो, खूप खोटं बोलतो असं वाटतंय मला. एवढं काय असेल का याचं?
काय माहिती बाबा, आता सांगतोय असेल खरं.